शुभ सकाळ. आज आहे रविवार आणि आज आहे शतायूच्या स्कूलचा कार्यक्रम DAV United म्हणून. तर शतायूला रेडी करून बरोबर आम्हाला 1 वाजता शाळेमध्ये सोडायचं आहे. काय लिहितोयस? रेडी आहेस ना शतायू डान्ससाठी? तर आज ब्रेकफास्टसाठी होते पोहे, कांदे पोहे. आईंनी आज कांदे पोहे बनवले आणि आम्हाला आज लवकर सगळं आटपायचं आहे. तर हे कोळंबी आहे, तर त्याचा मी फक्त असा रस करणार आहे, सिंपल असं आपले वांग, शेंगा आणि बटाट वगैरे घालून नुसता असा रस करणार आहे, कारण आम्हाला पण 2 वाजेपर्यंत निघायचं आहे. आणि कोकम वगैरे घालून छान उकळाल्यानंतर मी गॅस बंद करते. तर आम्ही जातोय, शतायूची ही स्कूलची बस आहे, त्याच्या मागे मागेच आम्ही जातोय. तर उलव्यामध्ये रामशेठ ठाकूरचं इंटरनॅशनल स्पोर्ट्स अकॅडमी काय आहे, तिथे हा कार्यक्रम असणार आहे. तर तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर स्कूल बसबरोबरच आम्ही पण निघालो. इथे रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आलेला आहे आणि आम्ही आता पोहोचूच. इथे स्कूलची बस आलेली आहे. शतायू आहे का बघूया या बसमध्ये.
दिले वाटतं नंतर. तू बाय.
शतायू बाय.
चल चल आता चल.
तर ही सगळी मुलं त्या वेगळ्या गेटने जाणार आहेत.
अपने हिसाब में हम जो कर गलती वो।
आईचा डान्स प्रोग्राम अटेंड केल्यानंतर आम्ही अटल सेतूला जायचं ठरवलं आणि मग प्रवास सुरू झाला अटल सेतूचा. रोड चालू झालेला आहे.
तो बघ, तो वाला. हा, तो वाला.
ठीक आहे. Welcome Atal Bihari Vajpayee Setu.
100च्या speed.
मग
टोल चालू झालेत का आता इथे?
नाही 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 झाले.
इथे हे टोल असणार आहेत. अवजड वाहने, ट्रक, हलकी वाहने यांच्यासाठी.
ती बघ हिरव्या.
मस्त छान, खूप मस्त वाटतंय. कसं वाट तुला गाडी चालवताना कसं वाटतंय पराग?
एकदम मक्खन रस्ता मस्त आहे, क्लायमेट चांगला आहे आणि एन्जॉयबल आहे.
हा,
फर्स्ट टाइम असा रस्ता मुंबईमध्ये आहे की बिना खास खाच कळलं.
छान वाटतंय तुला? छान वाटतंय ना? हा, नाही तर आपल्याला नुसते रस्त्यांमध्ये खाच खळग्यांची सवय.
हे बघ, इथे असं मध्ये थांबता येणार नाही कारण पोलीस हे करतात, फाईन मारतात.
हो, लोक असे मध्ये थांबून फोटो वगैरे काढतात.
आणि ते बघ पोलो मग ते चुकीचं आहे ते.
ऍक्च्युली चुकीचं आहे. आपण फक्त रस्त्यावरती ड्रायव्हिंग करून त्याचं,
आणि सर आणि ते कॅमेरा दाखव, कॅमेरा लावलेले आहेत ते बघ.
हा, रस्त्यावरती कॅमेरे आहेत, त्याच्यामुळे हे जे थांबून लोक फोटो काढतायत ते खरंच चुकीचं आहे खरं तर, कारण की हे अलाउड नाही आहे. बट किती लोकांना समजावलं, सांगितलं तरी ते हे असं चालूच राहणार आहे, कारण की अर्थातच नवीन याचं सगळ्यांना आकर्षण असतं. सो बघू शकता आज रविवार आहे आणि त्याच्यामुळे सगळे कडेला, रस्त्याच्या कडेला तुम्ही गाड्या बघू शकता, गाड्यांची रांग लागलेली आहे आणि सगळे जण थांबून फोटोसाठी, सगळे जण थांबलेले आहेत फोटोसाठी. संडे असल्यामुळे गाड्यांची गर्दी पण भरपूर आहे. 5:20 झालेले आहेत, त्याच्यामुळे
थांब थांब थांब,
बाहेरचं जे दृश्य आहे ते खूप मस्त असं बघण्यासारखं आहे.
बाहेर बघ, बाहेर बघ. हे बघ, हे वाटतं ते हे काय म्हणतात ते बॉम्बे आहे पेट्रोलसाठी.
काय असं एकदम
हा, हे बघ बॅरियर लावले, नॉईज बॅरियर आहे ते.
इथे हे
हा, ते रेती वगैरे काढण्याचं आहे.
प्रतिबिंब बघ सूर्याचं छान ह्याच्यात पडलंय पाण्यामध्ये. अटल म्हणजे न हलणारा, सेतू म्हणजे ब्रिज, अटल सेतू. कळलं? म्हणजे एकदम मजबूत असा छान असा हा काय आहे, ब्रिज आहे. आणि जो आपल्याला अगदी कमी वेळेत कुठे नेऊन हे करणार, शिवडीपर्यंत. मुंबईला आपण आता बघू किती वाजता आपण प्रवास चालू केला होता.
5:12ला.
5:12ला चालू केला होता. आपण किती वाजता पोहोचलो आम्ही. आणि फास्ट वगैरे असं जास्त चालवत नाही आहोत, कारण सगळा छान आनंद घेऊन आम्ही रस्त्याचा, आजूबाजूच्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही चालवत आहोत.
60 स्पीड, 60 किलोमीटर.
आणि कुठेही आम्ही थांबलेलो नाही आहोत मेन म्हणजे. सगळीकडे असं म्हणजे धुकं पसरल्यासारखं वाटतंय खरं तर, की असं आपण कुठे बाहेर आलोत एकदम. असं खूप छान असा अनुभव आहे. तुम्ही पण नक्कीच घ्या या ब्रिजवरून प्रवास करून.
गाडी बिघडली किंवा काय ऍक्सिडेंट झाला ना, त्यासाठी ते तरतूद केलेली आहे.
हा, तर रेस्क्यू उंच उंच इमारती. तर आपण लवकर पोहोचणार आहोत मुंबईमध्ये. हे आपण पोचलेलो आहोत. ब्रिजचा एंड पॉइंट आहे. बिल्डिंगच्या मागून छान असा सूर्यबाप्पा बघ शतायू ना,
अरे ब्रिज काय कळतच नाही
मोठा पण आहे जरासा ना.
मोठा पण आहे ना एकदम.
हा.
कुठून आलो कुठून.
तर अगदी म्हणजे आम्ही एवढी पण गाडी फास्ट नाही चालवली, अगदी छान प्रवासाचा आनंद घेत आम्ही आलो. तरी 20-21 मिनटं लागतात, म्हणजे अगदी कमी वेळात आपण मुंबईमध्ये पोहोचू शकतो. मुंबई आपली इमारती छान. हे आहे माझगाव डॉक.
हे आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. हे सेंट जॉर्ज हॉस्पिटल, मुंबई. ही आहे एशियाटिक स्टेट सेंट्रल लायब्ररी. आणि ही आता नवीनच आलेल्या AC double decker bus.
म्हणतात शिपयार्डच आहे एक प्रकारचा.
इथून पुढे आहे Gateway of India, Nariman Point आणि कुलाबा कॉजवे. माननीय श्री बाळासाहेब ठाकरेंचा इथे पुतळा आहे.
केलं होतं.
ही आहे जहांगीर आर्ट गॅलरी. काय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय.
ही बाहेर गाडी लागली ना, त्या गाडीच्या पाठीमागे उभे करा.
हा. ओके.
मिस्टरांच्या मित्राच्या ओळखीने आम्हाला इथे काही वेळासाठी गाडी पार्किंग करायला जागा मिळाली. हो, चल चल.
हे बेल आहे.
आवाज नाही किती छान येतो.
कॉपर बेल्स आहेत.
ते दुसरा वाला घे. वा, तालातच आहे.
हा.
काढ लवकर.
काय काय?
तीन मंदिर टाईप.
काय बघ किती छान आहेत गणपती बाप्पा.
शूटिंग कर.
या प्लास्टिकच्या.
हा गडू गले कुठे घरात आहे.
पण आपल्याला वेळ नाहीये आता सध्या.
हे बाय बाय, याला याला कर. मॅच बॉक्स होते, मॅच बॉक्स. वा, पाठी आलं.
तर आता आम्ही मुंबई ते नवी मुंबई आपला परतीचा प्रवास पुन्हा चालू केलेला आहे. तर हा, ते एवढं आज संडे असल्यामुळे एवढी गर्दी होती ना तिथे, तर त्याच्यामुळे आम्ही जेमतेम गेलो आणि परत आलो.
Kala Ghoda festival.
कुठे आता?
ही आपली झगमगती मुंबई.
तो Atal Setu आलं, Atal Setu लाइटिंग में लाईट.
इथे बघू शकता आपलं जंगल, सिमेंटचं टॉवरचं जंगल.
लेफ्टला जायचं आपल्याला. परळ बिरळ एरिया आहे, लोअर परळ वगैरे.
तर आता आपला हा अटल सेतू स्टार्ट झालेला आहे. या ब्रिजच्या निमित्ताने आम्ही पटकन मुंबईमध्ये पोहोचलो आणि तिकडे पण वेगवेगळे संग्रहालय, Kala Ghoda Festival वगैरे या निमित्ताने बघणं झालं. मस्त पटापट सगळं आटोपलं आणि आम्ही आता निघालो.
हे बघ.
आणि.
हा रुपाली, हा रोड बंद आहे. आपण काल आलेलो ना ते बघ,
हा, त्या दिवशी आपण हा हो हो.
बामण डोंगर.
शतायूच्या स्कूलचा DAV United Festival attend केल्यानंतर आम्ही अटल सेतूवरून मुंबईमध्ये गेलो. मुंबईमध्ये Kala Ghoda Festival वगैरे पाहिल्यानंतर आम्ही पुन्हा नवी मुंबईत आलो आणि आता रात्रीचे 9 वाजले होते. नवी मुंबईत आल्यानंतर आम्ही गेलो बेलापूरमधल्या खाऊ गल्लीत जेवणासाठी आणि तिथे आम्ही मागवलं चायनीज. चिकन आहे शतायू, बघ खाऊन, मस्त एकदम. चिकन क्रिस्पी एकदम मस्त आहे, गरमागरम आणि मस्त टेस्टी आहे. खाऊन बघ तू. चला एक दे कोकमध्ये, बघ तर.
कोक देऊ? थांब, देतोय देतो. मधोमध काही करायचं.
टोच ना त्याला मध्ये.
आता हे कर, प्रेस कर. हां, फुंकर मार अगोदर, फुंकर मारून खायचं चांगलं जोर जोरात. हळू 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 हळू.
कसं आहे? हे काय?
हे तुझंच ते चिकनमध्ये.
काय शोक ते? आजचा हा अटल सेतूचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या Shloku Shattu Family ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.